नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलो आहे खानापूर या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान आयोजित केलं आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाचं नियम अटी कशा आहेत, त्याचबरोबर हे मैदान कशा पद्धतीने संपन्न होणार आहे, हे सगळं आपण आयोजकांकडून या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव सचिन साहेबराव मंडले.
बरं, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदान संपन्न होत आहे?
मैदान 18 सप्टेंबर संपन्न होते.
बरं, मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
परवानगीची पूर्ण प्रोसेस झालेली आहे. आम्ही तुम्हाला देऊ शकतो ते.
सोशल मीडियावरती पाहण्यात. तर मैदान कशानिमित्त घेत आहे?
मैदान आद्यक्रांतवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनुसार आणि आमचे घाटमाथ्याचे युवा नेते सुहास नाना शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान घेतोय आम्ही.
बरं, आणि एक्झॅक्ट लोकेशन काय आहे ह्या मैदानाचं?
एक्झॅक्ट लोकेशन खानापूरपासून 1 किलोमीटरवरती मैदान आहे.
मैदान आहे, बरं.
म्हणजे त्यांच्यानुसार की हायवेपासून आत असावं म्हणून ते मैदान आहे.
बरं,
चोपडे चोपडे वस्ती म्हणून असं ठिकाण आहे.
ठीक आहे. म्हणजे जो तुमचा खानापूरचा आम्ही खानापूरकर ह्या बोर्डपासून लेफ्ट मारून आतमध्ये.
लेफ्ट.
बरं, आता मैदानाचं स्वरूप काय, आदत ते ओपन आहे कसं?
हे ओपनचं मैदान आहे.
आज बक्षीचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सगळं सांगा.
पहिलं क्रमांक आहे की 1,57,000, दुसरे क्रमांक आहे की 1,07,000, तिसरं क्रमांकाचं बक्षीस आहे 77,000, चौथ्याचं आहे 47,000, पाचवा आहे 37,000, सहावा आहे की परत सातवा आहे 17,000, आठवा आहे 7,000 आणि नववा आहे 7,000.
जी तुम्ही बक्षिसाची रक्कम जी बॅनरवरती दिलेली आहे ती संपूर्ण रक्कम विजेत्या बैलगाडी मालकांना मिळणार का?
हो, 100% मिळणार.
तर आता दादा, एक आयोजक त्याचबरोबर बैलगाडी शर्यत प्रेमी या नात्यानं तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल?
त्यांना मी आव्हान करेन की 100% मैदान आम्ही पारंपरिक करणार आहे. तसेच तुम्हाला असं आव्हान करेन की तुम्ही मैदानाला येऊन सहकार्य करावं.
येणार आहे आम्ही.
बैलगाडी शर्यत किंवा चालक मालक सर्व असतील, त्यांना प्रेक्षक असतील, त्यांना आम्ही आव्हान करेन की 100% मैदानावर या.
हां, बरं, आता मैदानाच्या नोंदीची प्रोसेस कुठपर्यंत आली, कशी चालू झाली आता?
बैलगाडीची नोंदीची आज प्रोसेस आजपासून चालू झालेली आहे. ते 17 तारखेपर्यंत नोंद चालू राहणार आहे 3 वाजूपर्यंत.
बरं बरं, 3 वाजेपर्यंत नोंद राहणार. ह्या मैदानाचे लॉट ऑनलाईन आम्हाला पाहायला मिळतील का?
हो, 100% ऑनलाईन मिळतील तुम्हाला.
नोंदीच्या संदर्भात काय आव्हान कराल बैलगाडी चालक मालकांना?
या आणि हे जास्तीत जास्त सर्वांनी या हेच आव्हान करेन.
चालते, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव?
सागर मदने.
बरं, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला संपन्न होतंय मैदान?
हे मैदान आदिक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त आणि घाटमाथ्याचे नेते आपले लाडके सुहासनाना यांच्या वाढदिवसानिमित्त वाढदिवसाचं औचित्य साधून हे मैदान घेण्यात आलं आहे. आणि हे मैदान प्रामुख्याने ओपन मैदान घेण्यात आलेलं आहे. हे मैदान
आता वळूयात आपण मैदानाकडं. माती कशी, मैदानाचं रान कसं आहे?
रान तुम्ही बघू शकता, उराटीचं रान आहे आणि प्रामुख्याने पल्ला हा 950 फूट ठेवलेला आहे, कारण की
हां, मैदान उराटीचं रान आहे आणि त्याचबरोबर इथं पावसाची स्थिती कशी आहे आता?
पाऊस नाही, अजिबात नाही पाऊस.
आता मैदानामध्ये एकूण किती फाट्या आहेत?
9 फाटे आहेत टोटल सगळ्या,
9 फाट्या आहेत. आणि फाटीच्या आतातमधलं अंतर किती आहे?
13 फूट,
13 फूट आहे. आणि एकूण पल्ला किती आहे?
950 फूट.
950 फूट का ठेवला आहे?
सगळं रान उराटीचं आहे खालूनपासून, त्यामुळं 950 फूट पल्ला.
बरं, त्याच्यामुळे ठेवलेलं आहे. खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
5 ते 10 गट थांबू शकतो.
निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती मुबलक जागा आहे?
500-600 फूट जागा आहे.
बरं, आणि या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी, लाईटीचा पोल असं काय काय?
कोणती नाही, कोणती नाही, असं काही नाही, काही अडवून येणार नाही तुम्हाला.
त्याचबरोबर ह्या मैदानाला बॅरिकेड किती टक्के असणार आहे?
दोन्ही साईडला 600-600 फूट बॅरिकेड आहे.
बरं, आणि खाली सुट्टीच्या ठिकाणी लाईव्हची व्यवस्था करण्यात आली आहे
हो, खाली पण कॅमेरा पण ठेवलेला आहे, 2 कॅमेरे ठेवले आहेत.
आणि पुढे निकाल रेषेसमोर 2 कॅमेरे आहेत.
हो,
आणि ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कोणत्या चॅनलवरून होणार आहे?
P3 होणार आहे पवन यादवची.
बरं, त्याचबरोबर दादा, आता हे मैदान प्रथमच ह्या फाटीवरती होत आहे का?
हो हो.
बरं, तुम्ही काय आव्हान कराल एक आयोजक या नात्याने महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
बैलमालकांना मी एवढंच आवाहन करतो की हे मैदान पूर्णतः अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटनेच्या नियमानुसार किंवा अटीनुसार होणार आहे आणि इथं कोणतेही म्हणजे दुजाभाव होणार नाही, कोणावर अन्याय होणार नाही. आणि आज 14 तारीख आहे, आजपासून ऑनलाईन नोंदणी सुरू झालेली आहे.
बरोबर,
ते आपण 17 तारखेपर्यंत 5 वाजेपर्यंत ऑनलाईन नोंदणी ठेवण्यात आहे. त्यामुळे भरघोस लोकांनी प्रतिसाद द्यावा.
चालते. नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. सुनील प्रभाकर म्हटले.
बरं दादा, आता हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार संपन्न होणार आहे.
हो, त्यांच्या अटीनुसार अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसारच होणार मैदान.
आपण वळूयात आता मैदानाच्या नियम अटींकडं. या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
कोणताही आयोग पुढं दिसेल त्याला निकाल दिला जाईल.
बरं, आणि या मैदानामध्ये समजा एखाद्या विजेत्या बैलगाडीच्या चालकाने गटाला किंवा सेमीला बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
गाडी बाद केली जाईल. पंचायत निदर्शनास झालं तरी बाद केली जाईल. जरी त्याच्यावर ॲक्शन घेतली कोणी, ती पण कॅमेरामध्ये चेक करून ऑब्जेक्शन घेणार.
आणि ऑब्जेक्शन घेण्यासाठी गटाला आणि सेमीला किती गटाचा कालावधी असेल?
2 गटाचा कालावधी राहील.
बरं. त्याचबरोबर लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
लॉबी टच गाडी तास पलटलं तर फॉल, तासाच्या आतमधून पळालं तरी नाही,
बरं. आणि लॉबीला निकाल आहे, लॉबीच्या बाहेर चाक अथवा बैलाचा चाक पाय गेला तर ती गाडी बाद केली जाईल.
बाद केली जाईल.
बरं. त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरल्या तर कसा निर्णय असणार आहे?
समान गटाला उतरले तर समान द्यायला चाल द्यायला येईल.
हां, आणि सेमी फायनलला जर समान गाड्या उतरल्या तर कसा निर्णय असणार?
सीमेला उतरले तर दोघा संगनमत झालं तर बघणार, दोघा चिठ्ठी टाकणार, त्यांच्या निर्णय नाही होईना तर डबल पळायला लावणार.
हां हां हां, डबल पळायला लावणार. तर त्याचबरोबर आता दादा, हे ओपनचं मैदान आहे आणि पहिल्यांदाच ह्या भागामध्ये मैदान घेताय, तर मैदानाच्या कोणत्या बाजूला बैलगाडी मालकांनी निवारा करायचा आहे?
बैलगाडी मालकाने डाव्या बाजूला निवारण करायचं आहे,
हां, आणि त्याचबरोबर जे खाद्य विक्रेते येणार आहेत त्यांना का ते पण डाव्या बाजूला येणार.
ते पण डाव्या बाजूलाच येणार आहेत.
त्याचबरोबर
उजव्या बाजूला फक्त पार्किंग येणार टू व्हीलर आणि फोर व्हीलरचं.
फोर व्हीलरचं डबल बैल बळावला तर कसा नियम असणार इथं?
हो का, इथल्या लोकांनी माहीत नसते बाबा बैल कोणाचा आहे काय आहे कमिटीला.
हां
जर अभिषेक आलं 2 गटाबातूर की बाबा ही डबल बैल पळाला आणि गटाला बसला आहे, त्याच्या आम्ही ॲक्शन घेणार,
हां हां, आणि त्याचबरोबर फायनलला समजा शेवट उशिरा लक्षात आलं तर मग
तरी पण घेणार
त्या गाडी निकालास पात्र राहील का?
नाही राहणार.
आता ह्या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
सुनील मोरे आणि किरण बिशे आणि भारत गुरु म्हणून बाबा मागावकर म्हणून एक आहे,
बर बर बर. आणि झेंडा पंच म्हणून खाली कोण पाहणार आहे काम?
धनोळे बापू
बर. ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कोणत्या चॅनलवरून होणार आहे?
P3 Pravin.
P3 लाईव्हवर होणार आहे. तुम्ही एक आयोजक, बैलगाडी शर्यत प्रेमी या नात्यानं महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल या मुलाखतीच्या माध्यमातून?
मी असं आव्हान करतो बैलगाडी शौकीनाला किंवा बैलगाडी मालकासनी की जास्तीत जास्त येऊन आम्हाला सहकार्य करावं त्यांनी.
हां,
ही नोंदी संदर्भात सांगतो, ऑनलाईन जेवढी नोंद तुम्ही करचाला तेवढं आपल्याला गट लवकर पाडा येतील.
नोंदीच्या संदर्भात काय आव्हान कराल? हां, बर,
पावसा पाण्याचे दिवस आहेत, मैदान आपल्याला 5-6च्या आत करायचं आहे फायनल.
फायनल चालतंय. चला, धन्यवाद दादा.
धन्यवाद, नमस्ते.
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा विजय. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा विजय. येळकोट येळकोट जय मल्हार.